स्वामी समर्थ. आज आपल्याकडे आले आहेत पाण्यावर चालणाऱ्या पंत्या. हे बघा, हे पाणी टाकलं की पंती चालू होते. अशा पाण्यावर चालणाऱ्या पंत्या आहेत. एक डझनचं पॅक आहे हे. हे बघा, हे अशा पंत्या आहेत. परत नंतर पाणी काढल्या, ह्याला पुसून घ्यायचं, बंद होतात पंत्या. हो का, पाणी काढलं की बंद होतात, पुसावं लागतात त्याला. हे बघा, कोणाला आवडल्यास ऑर्डरीप्रमाणे मिळतील तुम्हाला. 7261937168 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता.